झोप यायला लागली ग बाई पार. आळस आल्यावानी झालाय लई. मला वाटतंय थोड्या दिवस गावालाच जाऊन यावा. हा इथं राहून राहून लई कटाळा आलाय आता. पण साड्या लागत्या चांगल्या चांगल्या. माझ्याकडच्या साड्या तर लई जुन्या झाल्या सगळ्या. आता माझ्या बहिणीकर जर मी गेले आणि अशा माझ्याकडच्या जुन्या साड्या जर तिने पाहिल्या तर काय म्हणन मला. सुनबाईलाच विचारिते, ती लई ऑनलाईन शॉपिंग करती, काय काय घेते मला दाखवीतच नाही. विचारावंच लागन आता. सुनबाई, अगं इकडे ग.
काय हो सासूबाई?
अगं तुझ्याकडं साड्या आहेत काय थोड्या? हा काय नाही, मला 2-3 लागत होत्या जरा.
साड्या का? कशाला हो? मधीच काय साड्यांची आठवण झाली तुम्हाला आता?
अगं माझ्या बहिणीकडे जाते म्हणलं थोड्या दिवस, एका ठिकाणी राहून राहून लई बोर झाले बाई मला.
माझ्याकडं कशाच्या साड्या? मी कवा लई साड्या घालते, ड्रेसच घालते. आणि तुम्हाला जशा लागतात तशा साड्या नाही माझ्याकडं, माझ्या नव्या स्टाईलच्या असत्यात.
आणि तू मध्ये लई घेतल्या होत्या ना ऑनलाईन, तर लई साड्या बिड्या घेती तू, आणि मग त्यातल्या 2-3 दे मला.
2-3? आणि तुम्हाला कशा दिसत्या माझ्या साड्या?
म्हणजे मला चांगल्या नाही दिसायचे काय? अगं मी काय तुला काय लय जुन्या काळातली सासू वाटली काय? सगळं जमतंय मला. मग जिवंत आहे तोपर्यंत सगळी फॅशन करून घ्यायची ना, मेल्यावर काय? तुमच्या पोरींक लई भारी भारी साड्या असतात आजकालच्या. आमच्या काळातल्या नाही का? आमच्या काळात कसं होतं बाई, आम्हाला अशी सुराणी होती का? घरातून बाहेर निघायची काय टाप होती का आमची? तुमचं बाई आजकाल मनाचंच राज्य आहे सगळं. सासू काय बोलत नाही, नवरा काय बोलत नाही, सासरा तर काय बोलतच नाही, सगळं मनाने चालत आहे. असं आम्हाला नव्हतं बाई. बरं ते राहू दे, तुझ्या का असत्या त्या 2-3 साड्या दे मला त्यातल्या.
हे बघा सासूबाई, माझ्याकडे साड्या बिड्या काही नाही, तुम्हाला पाहिजे असतील तर दुकानातून आणा.
बघितलं का माझी सून, साड्या द्या म्हणलं तर जीवा आलंय तिच्या, आणि मी कुठून नेसून आले का? सासूबाई ही साडी तुम्हाला शिवायची काय, ही साडी तुम्हाला शिवायची काय? आणि मी उलसक नाही म्हणूस तवर तर लगेच हिची घाई, लगेच पार जाऊन शिवून बिवून मोकळी.
जमाना बाई बेकार आहे. आता मी काय करते, ती बाहेर गेली ना परत तिच्या कपाटच उचकू बघते. मधी मधी किती साड्या घेतल्या तिने, मला म्हणती साड्या नाही साड्या नाही. कोणता सण आला का म्हणती मला आई साडीच नाही घालायला, आई मला साडीच नाही घालायला. मला हिचं कपाटच उचकून बघावं लागेल आता. असंच करते आता, जाऊन देते घडीभर बाहेर, बघते आता कधी जाती काय नाही. गेली काय नू, आता बघतेच उचकून. हिचं कपाट उचकायला आले पण कुठून आली नाही म्हणजे बरं. पटापटा बघावं लागन काय काय घेऊन ठेवलंय. लय ऑनलाईन शॉपिंग करीत असती ती.
有人，
बघितलं का? बघितलं हे बघितलं का काय? आता बघा, मला म्हणली कपडे नाही, कपडे नाही, साड्या नाहीत. आता बघितलं का बाई, हे ड्रेस आहेत का काय सगळे? आणि साड्या कुठं ठेवल्यात मग? बघावंच लागन आता मला सगळं. पाकीट बाई बाई बाई, लय पैसे असतील. 10 रुपये काय चाप्टर बाई आहे. 10 रुपये आणून ठेवले काय? आणि एवढं मोठं आहे दिसायला तर लय झाक पॅक आहे बाई. त्याला काय बाई खडेन बिडेन काय शायनिंग आहे. 10 रुपये पैसे ठेवी ती कुठं मग ही?
有人。
काय काय घेत असते नवीन नवीन, लय चाप्टर दिसते अशी पण बाई. बघितलं का? बघितलं का कसे डबे डबे घेतलेत आणि काय काय ठेवी ती. जाऊ दे, कानातल्याचं काय करायचंय मला. साड्या कुठं ठेवल्यात? हाय तसं ठेवी ते परत. साड्या बघावं लागन मला.
ह्या दोन साड्या काय भारी आहेत, कलर लय भारी आहे आणि सूत बी लय भारी दिसतंय. बाई, रंगाची पारख चांगली आहे तशी तिला. मला कुठं दाखवी ती साड्या, लपू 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 ठेवी ती काय. ह्या दोन घेऊनच जाते मी आता, इथं वरच ठेवी ते काढून. माझं पोरग मला म्हणलं, आई पॅन्टीचा खिसा फाटलाय, खिसा फाटलाय, मला खिसा शिवून दे. आणि ही बाया साड्या हो साड्या काय काय घेती, अख्खे 3 कप्पे स्वतःला घेतलेत. इथं वर, इथं खाली, बरं इथं खाली परत. आणि माझ्या लेकाला बघितलं का, एकच कप्पा आहे, एकच कप्पा आहे. आणि बारक्या लेकराला तर कुठं ठेवले त्याचे कपडे काय नु बाई. माया पोराला बघितलं कसं केलं, एकच कप्प्यात त्याचे शर्ट आणि पॅन्ट ठेवले तर ना अख्खे 3 कप्पे घेतले स्वतःला. आणि मला म्हणती काय वरून, आई माझ्याकडं साड्याच नाही, साड्याच नाहीत. आता काय बोलावं बाई या पोरीला. आजकालची बाई पिढीच लय बेकार. आता या दोन साड्या घेऊनच जाते मी. आली का काय काय माहिती, बघावं लागल.
有人。
चला.